नमस्कार मंडळी, शिवलीलामृत अध्याय पाचव्याच्या ओव्या आता मी वाचते, तर मी वाचते, तुम्ही ऐका. श्री गणेशाय नमः. सदाशिव अक्षरेचारी, सदा उच्चारी ज्याची वैखरी, जो नित्य शिवार्चन करी तो उद्धरी बहुत जीवा. बहुत प्राश्चा प्रायश्चित्तांचे निर्धार, शास्त्रवक्ते करीती विचार. परिजे शिवनामे शुद्ध साचार, कासया इतर साधने त्या. नामाचा महिमा पर परम अद्भुत, त्यावरी प्रदोष व्रत आचरत. त्यासी सर्व सिद्धी प्राप्त होत, सत्य सत्य त्रिवाचा. तुष्टीपुष्टी धृती आयुष्यवर्धन, संतती संपत्ती दिव्य ज्ञान. पाहिजे तीही प्रदोषव्रत पूर्ण यथासांग करावे. प्रदोषव्रत भावे आचरता, या जन्मी प्रचित पहावी तत्वता. दारिद्र्य आणि महाव्यथा निशेष पळती षण्मासात. एक संवत्सरे होय ज्ञान, द्वादश वर्षी महाज्ञान पूर्ण. हे जो असत्य मानिल व्यासवचन, त्यासी बंधन कल्पांत कल्पांतवरी. त्याचा गुरु लटिकाच जाण, त्याची दांभिक भक्ती लटिकेच ज्ञान. उमावल्लभ चरणी ज्याचे मन, त्याहुनी पावन कोणी नाही. मृत्युंतर गंडांतरे दारुण, प्रदोष व्रते जाती निरसोन. ये विषयी इतिहास जाण, सूत सांगे शौनकादिका. विदर्भा देशीचा बुभुज, सत्यरथ सत्यरथ नामे तेजपुंज. सर्व धर्मरत पराक्रमी सहज, बंदीजन वर्णिती सदा. बहुत दिवस राज्य करीत, परी शिवभजनी नाही रत. त्यावरी शाल्व देशीचा नृ नृपनाथ बळे आला चालून या. आणिक त्याचे आप्त क्षोणीपाल सहाय्य झाले बहुत. सप्त दिवसापर्यंत युद्ध अद्भुत जाहले. हा एकला ते बहुत समरस भूमीसी सत्यरथ. धारातीर्थी पावला मृत्यू, शत्रू नगरात प्रवेशले. राजपत्नी गरोदर राजस, पूर्ण झाले नवमास. एकलीच पायी पळता वनवास, थोर अनर्थ ओढवला. परम सुकुमार लावण्य हरिणी, कंटक सराटे रुतती चरणी. मूर्छना येऊन पडे धरणी, उठोनी पाहे मागे पुढे. शत्रू धरितील शत्रू धरितील अकस्मात, म्हणून पुढती उठोनी पळत. किंवा ते विद्युल्लता फिरत, अवनीवरी वाटतसे. वस्त्रे अलंकार मंडित, हिऱ्या ऐसे दंत झळकत.
जिचा मुखेंदू देखता रविकांत रतिकांत तन्मय होऊनी नृत्य करी. पहा कर्मासी गतिगहन जिच्या अंगुष्ठी न पडे सूर्यकिरण. ते गरोदर हिंडे विपिन मृगनेत्री गजगामिनी. वनी हिंडे महासती जेवी नै नैषधरायाची दमयंती. की भिल्ली रूपे हैमवती दुस्तरवनी तैसी हिंडे. कर्म नदीच्या प्रवाही जाण पडली तीस काढील कोण. असो एका वृक्षाखाली येऊन परम व्याकुळ पडियेली. शतांची क्षते दासी ओळंगती सदैव जियेपासी. इंदुमती नाम जियेसी ते भूमीवरी लोळत. चहूकडे पाहे दीनवदनी जिव्हा मुख वाळले न मिळे पाणी. तो प्रसूत झाली तेच क्षणी दिव्यपुत्र जन्मला. तृषेने तळमळी अत्यंत कोण उदक देईल तेथ. बाळ टाकुनी उठत बसत गेली एका सरोवरा. उदकात प्रवेशली तेच क्षणी अंजुळी भरुनी घेतले पाणी. तव ग्राहे नेली ओढुनी विदारुनी भक्षिली. घोर कर्माचे विंदान वनी एक वनी एकला रडे राजनंदन. तव उमा नामक विप्रपत्नी जाण विगत विगत धवा पातली. माता पिता बंधू पाही तिये लागी कोणी नाही. एक वर्षाचा पुत्र तीसही कडिये घेऊनी आली तेथे. तो नाही केले नालच्छेन नालच्छेदन ऐसे बाळ उमा देखोन. म्हणे आहारे ऐसे पुत्र पुत्ररत्न कोणी टाकिले दुस्तरवनी. म्हणे कोण याती कोण वर्ण मी कैसे नेऊ उचलून. जावे जरी टाकून मृगव्याघ्र भक्षितील की. स्तनी दाटुनी फुटला पान्हा नेत्री ढाळीत अश्रुविना. नेत्री ढाळीत अश्रुजीवना. बाळ पुढे घेऊनी ते ललना मुखकमळी स्तन लावी. संशय समुद्री पडली वेल्हाळ म्हणे नेऊ की नको बाळ. तव तो कृपाळू पयफेन धवल यतिरूप धरुनी पातला. उमे लागी म्हणे त्रिपुरारी बाळ नेई संशय न धरी. महद्भाग्य तुझे सुंदरी क्षत्रिय राजपुत्र तुझ सापडला. कोणासी न सांगे हे मात समान पाळी दोघे सुत. भणंगासी परीस होय प्राप्त तैसे तुझ जाहले. अकस्मात निधी जोडत की चिंतामणी पुढे येऊन पडत. की मृताच्या मुखात पडे अमृत पूर्वदत्ते ऐसे बोलोनी त्रिपुरारी. गुप्त झाला ते अवसारी मग दोघे पुत्र घेऊनी ते नारी. देशा ग्रामांतरी हिंडत ब्रह्मपुत्राचे नाम शुचिव्रत. राजपुत्राचे नाम ठेविले धर्मगुप्त घरोघरी भिक्षा मागत.
कडिये खांदी घेऊनिया लोक पुसला उमा सांगत. माझे पोटीचे दोघे सुत ऐसी हिंडत हिंडत. एकचक्र नगरा पातली घरोघरी भिक्षा मागत. तो शिवालय देखिले अकस्मात आत द्विज दाटले बहुत. शांडिल्य त्यात मुख्य ऋषी शिवाराधना करीती विधियुक्त. तो उमा आली शिवालयात क्षण एक पूजा विलोकीत. तो शांडिल्य ऋषी बोलिला आहा कर्म कैसे गहन. हा राजपुत्र हिंडे दीन होऊन कैसे विचित्र प्राक्तन. उमा वचन ऐकती जाहली ऋषीचे चरण उमा धरित. म्हणे यांचा सांगा पूर्व वृत्तांत त्रिकाल ज्ञानी महासमर्थ. भूत भविष्य ज्ञान तुम्हा याची माता पिता कोण. आहेत की पावली मरण यावरी शांडिल्य सांगे वर्तमान. याचा पिता जाण सत्यरथ तो पूर्वी होता नृप जाण. प्रदोष समयी करी शिवार्चन तो शत्रू आले चहोकडून. नगर त्याचे वेढिले शत्रूंची गजबज ऐकून. उठिला तैसीच पूजा सांडून तव प्रधान आला पुढे धावून. शत्रू धरोनी आणिले त्यांचा शिरच्छेद करून. पूजा पूर्ण न करिता उन्मत्तपणे तैसाच जाऊनी करी भोजन. नाही स्मरण विषयांधा त्याकरिता या जन्मी जाण. सत्यरथ अल्पायुषी होऊन अल्पावयात गेला मरोन. म्हणून पूजन न सोडावे याच्या मातेने सवत मारिली. ती जळी विवशी झाली पूर्ण वैरे ओढून नेली. क्रोधे भक्षिली विदारुनी हा राजपुत्र धर्मगुप्त. याने काहीच केले नाही शिवव्रत म्हणून माता पिता रहित. अरण्यात पडियेला. याकरिता प्रदोषकाळी अव्यग्र पूजा वा इंदुमौळी. पूजन सांडुनी कदाकाळी सर्वथाही न उठावे. भवानीस बैसवुनी कैलासनाथ प्रदोषकाळी पुढे नृत्य करीत. वाग्देवी वीणा वाजवित वेणू पुरुहूत वाजवितसे. अंबुज संभव ताल सावरी भार्गवी गातसे मधुर स्वरी. मृदंग वाजवी मधुकैटभारी नृत्यगती पाहुनिया. यक्षपती शिवप्राणी प्राणी यक्षपती शिवप्राणमित्र हस्त जोडूनी उभा समोर. यक्षगण गंधर्व किन्नर सुरासुर उभे असती. ऐसा प्रदोष काळीचा महिमा अगोचर अगोचर निगमा निगमागमा. मग मग काय बोलले काय बोले उमा मम पुत्र दरिद्री का झाला.
तुझ्या पुत्रे प्रतिग्रह बहुत पूर्वी घेतले दुष्ट अमित. दान केले नाही किंचित शिवार्चन न करी कदा. परान्ने जिव्हा दग्ध यथार्थ दुष्टे प्रतिग्रहे दग्धहस्त. स्त्री अभिलाषे नेत्र दग्ध होत मंत्रांसी सामर्थ्य मग कैचे. मग उमेने पुत्र दोन्ही घातले ऋषीचे चरणी. तेणे पंचाक्षर मंत्र उपदेशुनी प्रदोषव्रत उपदेशिले. पक्षप्रदोष शनिप्रदोष महिमा वर्णिला अतिविशेष. निराहार असावे त्रयोदशीस दिवसा सत्कर्म आचरावे. दीन घटिका तीन घटिका झालिया रजनी प्रदोष पूजा आरंभावी प्रीती करुनी. गोमये भूमी सारवुनी दिव्य मंडप उभारिजे. चित्र विचित्र वितान कर्दळी स्तंभ इक्षुदंडे करून. मंडप किजे शोभायमान रंगमाळा नानापरी. शुभ वस्त्र नेसावे आपण शुभ्रगंध सुवास सुमन. मग शिवलिंग स्थापून पूजा करावी विधियुक्त. प्राणायाम करून देखा अंतर्बाह्य नास न्यास मातृका. दक्षिण भागी पूजावे मुरांतका सव्य भागी अग्नितो. वीरभद्र गजानन अष्टमहासिद्धी अष्ट भैरवपूर्ण. अष्टदिक्पाल पूजन सप्तावरणी शिवपूजा. यथासांग शिवध्यान मग करावे पूजन. राजोपचारे सर्व समर्पून करावे स्तवन शिवाचे. जय जय गौरीनाथ निर्मळ जय जय कोटीचंद्र सुशीतळ. सच्चिदानंद सच्चिदानंद घन अढळ पूर्णब्रह्म सनातन. ऐसे प्रदोष व्रत ऐकवून बाळ उपदेशिले दोघे जण. मग ते एक मने करून राहते झाले एकचक्री. चार महिनेपर्यंत दोघेही आचरती प्रदोष व्रत. गुरुवचने यथार्थ शिवपूजन करीती पै. शिवपूजा न द्यावी सर्वथा न द्यावे प्रसाद तीर्था. शतब्रह्महत्यांचे पाप माथा होय सांगता शांडिल्य. सर्व पापाहुनी पाप थोर शिवपूजेचा अपहार. असो ते दोघे किशोर सदा सादर शिवभजनी. ब्रह्मपुत्र शुचिव्रत एकला नदीतीरी क्रीडत. दरडी ढासळता अकस्मात द्रव्यघट सापडला. घरासी आला घेऊन माता संतोषली देखोन. म्हणे प्रदोष व्रताचा महिमा जाण ऐश्वर्य चढत चालिले. राजपुत्रास म्हणे ते समयी अर्धद्रव्य विभाग घेई. येरू म्हणे सहसाही विभाग न घेई अग्रजा. या अवनीतील धन आमुचेच आहे संपूर्ण. असो ते दोघे शिव शिवध्यान शिवस्मरण न विसरती कदाही. यावरी एकदा दोघेजण गेले वनविहारा लागून. तो गंधर्व कन्या येऊन क्रीडता दृष्टी देखिल्या. दोघे पाहती दुरून परमसुंदर लावण्य खाणी. शुचिव्रत म्हणे राजपुत्रा लागोनी परम परदारा नयनी न पहाव्या. दर्शने हरती चित्त स्पर्शने बळ स्पर्शने बळ वीर्य हरित. कौटिल्य दर्भ संयुक्त महा अनर्थकारिणी. ब्रह्मसुतास तेथे ठेवून राजपुत्र चालिला सुलक्षण. स्वरूप सुंदर मन्मथाहून आकर्ण नयन कोमलांग. जवळी येऊनी पाहत तव मुख्य नायिका विराजित. अंशुमती नामे विख्यात गंधर्व कन्या पद्मिनी. क्रोधवीण नामा गंधर्वपती त्याची कन्या अंश अंशुमती. पिता पुसे महेशाप्रती हे कन्या अर्पू कोणा ते. मग बोले हिमनग जामात धर्मगुप्त सत्यरथाचा सूत. तो माझा परमभक्त त्यासी देई अंशुमती. हे पूर्वीचे शिववचन असो यावरी अंशुमती पाहे दुरून. न्याहाळीत राजनंदन वाटे पंचबाण दुसरा. शिरसिंधूत रोहिणी रमण काय आला कलंक धोऊन. तैसे राजपुत्राचे वदन अंशुमती न्याहाळी. बत्तीस लक्षण संयुक्त आजानुबाहू चापशर मंडित. विशाळ वक्षस्थळ चालत करी नायक जापरी. ऐसा तो गुणाढ्य देखुनी त्वरित अंशुमती सखयांप्रती सांगत. तुम्ही दुजा वनाप्रती जाऊनी समस्त सुमने आणावी सुवासे. अवश्य म्हणोनी त्या ललना जात्या झाल्या आणिक वना आणिका वना. अंशुमती एकली जाणा राजपुत्रा खुणावित. भुरुह पल्लव पसरून एकांती घातले आसन. वरी वृक्ष डहाळिया भेदून भूमीवरी पसरल्या. असो तेथे बैसला येऊन राजपुत्र सुहास्य वदन. विशाळ भाळ आकर्ण नयन आरक्त ओष्ठ सुकुमार. मंजुळ भाषिणी नेत्र कटाक्षबाणी विंधिली ते लावण्य हरिणी. मनोज मूर्छना सावरुनी वर्तमान पुसे तयाते. शृंगार सरोवरा तुजपासी मी वास करीन हंस राजहंसी. देखता तव वदन दिव्यशशी मम मानस चकोर नृत्य करी. तव मुखाब्ज देखता आनंद झेपावती मम नेत्र मिलिंद. की तव वचन गर्जता अंबुद मम चित्ती शिखी नृत्य करी. कवी गुरुहुनी तेज विशाळ आत्मकंठीची काढली मुक्तफळ माळ. कंठी सुदली तत्काळ चरणी भाळ ठेवीत.
म्हणे मी काया वाचा मने करून तुझी ललना झाले पूर्ण. यावरी धर्मगुप्त वचन काय बोलता जाहला. मी जनक जननी विरहित राज्यभ्रष्ट दरिद्री अत्यंत. तव पित्यासी कळ कळता मात घडे कैसे वरानने. यावरी म्हणे अंशुमती तीन दिवसा येईन या स्थळाप्रती. तुम्ही यावे शीघ्रगती लग्न सिद्धी साधावया. ऐसे बोलून ते चातुर्य राशी वेगे आले पितयापाशी. झाले वर्तमान सांगे त्यासी तो परम मानसी संतोषला. राजपुत्र गेला परतोन बंधुप्रती सांगे सर्व वर्तमान. शांडिल्य गुरुचे वचन स्मरून म्हणती प्रसाद पूर्ण त्याचा हा. गुरुचरणी ज्याचे मन त्यासी ऐश्वर्यासी काय न्यून. काळ मृत्यू भयापासून सर्वदा रक्षी देशिक तो. यावरी ते दोघे बंधू येऊन मातेसी सांगती वर्तमान. येरी म्हणे धन्य धन्य शिवभजन फळ देत चालिले. यावरी तिसरे दिवशी दोघेही गेले त्या वनासी. गंधर्वराज सहपरिवारेसी सर्व सामुग्री घेऊन आला. दृष्टी देखता जामात गंधर्व आनंद समुद्री पोहत. छत्रसेना सुखासन त्वरित धाडुनी उमा आणविली. यावरी यथासांग लग्न चारी दिवस झाले पूर्ण. काही एक पदार्थ न्यून पडिला नाही तेधवा. स्वर्गीच्या दिव्य वस्तू अमोलिक सतेज विहिणेस देत गंधर्वराज. लक्षरथ लक्षरथ दहा सहस्र गज तेजपुंज एक लक्ष वाजी. एक एक लक्ष दासदासी अक्षय कोश रत्नराशी. अक्षय भाते देत भक्तीसी दिव्य चाप बहुसाल. अपार सेना संगे देत एक सेनापती गंधर्व बळिवंत. उमा दोघा पुत्रांसमवेत मान देऊनी बोळविली. सुहासनारूढ अंशुमती पतीसवे चालली शीघ्रगती. कनकवे कनकवेत्र पाणी पुढे धावती वाहनासवे जियेच्या. चतुर्विध वाद्यांचे गजर चतुरंग चालिला दळभार. येऊनी वेढिले विदर्भ नगर सत्यरथ पितयाचे. नगर दुर्गावरुनी अपार उल्हाट यंत्रांचा होत भडीमार. परी गंधर्वांचे बळ फार घेतले नगर क्षणार्धे. तेणे पूर्वी पित पिता मारिला जाण त्याचे नाम दुर्मुक्षण. तो जिताची धरुणी जाण आपला करून सोडिला. देशोदेशीचे प्रजानन धावती करभार घेऊन. उत्तम मुहूर्त पाहून सिंहासन रूढ जाहला.
माता उमा बंधू शुचिव्रत त्या समवेत राज्य करीत. दहा सहस्र वर्षे पर्यंत यशवंत राज्य केले. शांडिल्य गुरु आणून शतपद्म अर्पिले धन. रत्नाभिषेक करून अलंकार वस्त्रे दिधली. दुर्भिक्ष जळशोष अवर्षण आधी व्याधी वैधव्य मरण दुःख शोक कलह विघ्न राज्यातुनी पळाली. प्रजा भूदेव दायाद देती रायासी आशीर्वाद. कोणासही नाही खेद सदा आनंद घरोघरी. ऐसा अंशुमती समवेत धर्मगुप्त राज्य करीत. यवराज्य शुचिव्रताचे देत पारिपत्य सर्व करी. ऐसे दहा सहस्र वर्ष राज्य करून सुदत्तपुत्रासी राज्य देऊन चिंतिता मनी उमाधव उमाधवचरण दिव्य राज्य करू दिव्य विमान धाडिले. दिव्य देह पावोनी नृपती माता बंधून समवेत अंशुमती अंशुमती शिव विमानी बैसती करीत स्तुती शिवाची. कैलास पदासी जाऊन जगतमाता शिव विलोकून जय जयकार करून लोटांगणे घालिती. दीनबंधू जगन्नाथ पतित पावन कृपावंत हृदयी धरुनी समस्त अक्षयपदी स्थापिली. हे धर्मगुप्ताचे आख्यान करीती जे श्रवण पठण लेखन रक्षण अनुमोदन तरी पंचवदन रक्षितया. सकळ पापांचा होय क्षय जेथे जाय तेथे विजय. धनधान्य वृद्धी होय ऋण जाय निरसुनी. प्रदोष महिमा अद्भुत जे आचरती ऐकुनी ग्रंथ तेथे कैचे दारिद्र्य मृत सत्य सत्य त्रिवाचा. ज्याच्या घरी शिवलीलामृत ग्रंथ त्याची शिवपाठी राखीत. सदा हिंडे उमाकांत अंती शिवपद प्राप्ततया. हा ग्रंथ आम्रवृक्ष सुरस पद्यरचना फळे आली पाडास. कुतर्कवादी जे वायस मुखरो मुखरोग त्यास नावडे. जय जय ब्रह्मानंद विरूपाक्षा श्रीधर वरदा सर्वसाक्षा. दुष्ट कर्ममोचका कर्माध्य कर्माध्यक्षा न येसी लक्षा निगमागमा. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन अखंड पंचमाध्याय गोडहा. श्री सांब सदा शिवाय परमनस्तु. शुभम भवतु. पंचमा पंचमाध्याय समाप्ती. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु.